अकरा वर्षांनी लहान प्रियकराबरोबर सतत 48 तास लॉजवर शरीरसंबंध, पुढे घडले भयंकर घटना ऐकूनच अंगावर काटा येईल. विवाहबाह्य प्रेमसंबंधात दोघांच्यापैकी एकाचे मन भरले की त्या संबंधातून एक जण कुणीतरी माघार घ्यायला लागतो. विशेषतः परपुरुषाच्या संबंधात अडकलेली विवाहिता नंतर नंतर संबंध तोडण्याचे कारण शोधू लागते. मोहाच्या क्षणी घसरलेला पाय सावरण्याची तिची इच्छा असते. कारण अनैतिक संबंध फार काळ लपून राहत नाही. ते उघड झाल्याने पती, मुले आणि संसार सोडण्याची वेळ येते. तेव्हा ती प्रियकराला सोडून आपला संसार निवडते. हे मात्र तरुण प्रियकराला मान्य होत नाही. कोणत्याही जबाबदारीशिवाय मनसोक्त भोगायला मिळालेली बाई सोडण्यास तो तयार होत नाही. त्यामुळे तो तिच्यावर दबाव टाकू लागतो, ब्लॅकमेल करू लागतो, तिच्यावर जबरदस्ती करू लागतो. ती तिच्या निर्णयावर ठाम राहिली तर मात्र या वादाला वेगळे वळण लागते. बंगळुरू येथील एका 36 वर्षीय विवाहितेचा पाय घसरला आणि ती 25 वर्षीय अविवाहित तरुणाच्या प्रेमात पडली. दोघांच्यामध्ये कामक्रीडा सुरू झाली. हे तिच्या पतीच्या लक्षात आले तेव्हा त्याने तिला चांगलेच फैलावर घेतले. तिला अनैतिक संबंध तोडण्यास सांगितले. आपला संसार आणि समजूतदार पती आणि 2 मुली यांचा विचार करून तिने चूक सुधारण्याचा निर्णय घेतला. प्रियकरासही तिने संबंध तोडल्याचे सांगितले. मात्र त्याला हे मान्यच नव्हते. त्याने तिला गोड गोड बोलून लॉजवर बोलावले. तिचा मनसोक्तपणे उपभोग घेतला आणि त्याने तिच्याबरोबर जे काही पुढे केले ते तुम्ही ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. पण तत्पूर्वी तुम्ही ही व्हिडिओ पाहण्याअगोदर जर तुम्ही ह्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या ह्या मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. दक्षिण बंगळुरू येथील दसगौडा HP याचा विवाह सन 2012मध्ये हरिणी हिच्याशी झाला होता. ते दोघे आर बनशंकरी येथे राहायला आहेत. या दाम्पत्याला 2 मुली असून सध्या त्याचे वय 13 आणि 10 वर्ष असे आहे. दसगौडा HP हे सधन कुटुंबातील असल्याने त्यांनी हरिणीला कशाचीच कमतरता भासू दिली नव्हती. मात्र गेल्या 3 वर्षापूर्वी एका कार्यक्रमामध्ये हरिणीची ओळख यशस याच्याशी झालेली होती. तो केंगरी येथे राहायला होता. तो सॉफ्टवेअर इंजिनियर असल्याने त्याच्या वागण्या बोलण्यात स्मार्टनेसपणा होता. त्याला पाहताच 36 वर्षीय हरिणी त्याच्या मोहात पडली. तो अवघा 25 वर्षाचा नवजवान होता. ती त्याच्यापेक्षा 10 ते 11 वर्षांनी मोठी होती. 2 मुलींची आई होती. जवळपास 14 ते 15 वर्ष तिने पतिसुख भोगलेले होते. हे सुख तिच्या मांसल देहावर दिसत होते. तिच्या याच भरलेल्या देहाकडे तो नवतरुण आकर्षित झालेला होता. दोघांनाही नजरेची भाषा समजलेली होती आणि त्यांनी एकमेकाची ओळख करून घेतली आणि संपर्क नंबर घेतला. तो एका प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करत असल्याने त्याला चांगला पगार पण होता. पण तो अजून अविवाहित होता. त्याच्या मनात वासनेचा खेळ सुरू झालेला होता आणि या खेळामध्ये तो हरिणीला पाहू लागला.
तो तिला मेसेज करत होता, ती त्याला प्रतिसाद देत होती. दोघांच्यामध्ये संवाद वाढत गेला. आता भेटीची ओढ लागली होती. दोघांच्या मनामध्ये प्रेमाचा अंकुर फुलल्याने त्यांनी संधी साधत एकमेकांची भेट घेतली. हॉटेलमधील एका रूममध्ये एकांतात दोघांनी एकमेकांच्या समोर मन मोकळे केले. पाहता पाहता ते कपड्यापासूनही मुक्त झाले. दोघांनी एकमेकाला मनसोक्तपणे शरीरसुख दिले. मग मात्र त्या दोघांना एकमेकाच्या शरीराची चटकच लागली होती. ते दोघे वारंवार भेटू लागले, मनसोक्तपणे शरीरसुख घेऊ लागले. त्यांना एकमेकांची इतकी सवय झाली की त्यांना आता एकत्रच राहावे असे वाटत होते. दोघांचाही हा खेळ चोरीछुपे सुरू झालेला होता. 2-4 दिवसाआड ते दोघे भेटत होते, मनसोक्तपणे उपभोग घेत होते. हरिणीच्या उफाळलेल्या जवानी आणि भरलेल्या देहाची यशसला भूलच पडलेली होती. ती विवाहित आहे, तिला 2 मुले आहेत. या गोष्टीने त्याला काही फरक पडणार नव्हता. त्याला ती फक्त भोगण्यासाठी पाहिजे असल्याने तो तिला वारंवार भेटायला बोलवत होता. तिलाही त्याच्याकडून पाहिजे तसे शरीरसुख मिळत असल्याने तिचाही पाय घसरला होता. हल्ली ती घरातून नेहमीच बाहेर जाते. ती कुठे जात असेल अशी शंका तिचा पती दसगौडा HP याला येत होती. तो तिच्यावर बारीक नजर ठेवू लागला. त्याला तिच्या मोबाईलवरील व्हॉट्सॲपवर ती यशस नावाच्या तरुणाबरोबर चॅटिंग करत असल्याचे आणि ते दोघे खूप वेळापर्यंत बोलत असल्याचे दिसून आले. त्या दोघांच्यामध्ये शारीरिक संबंधही आल्याचे लक्षात येताच तिच्या पतीच्या पायाखालची जमीनच सरकली. आपण तिला काही कमी पडू दिले नाही, तरी तिचा पाय कसा घसरला या विचाराने तो सैरभैर झाला होता. रागाच्या भरात त्याने तिला जाब विचारला तेव्हा तिने कानावर हात ठेवले. आपला कोणाशी काहीच संबंध नसल्याचे तिने पतीला सांगितले. त्याने तेव्हा तिच्यावर विश्वास ठेवला. काही दिवसांनी तिच्या पतीने तिचे यशससोबत असणाऱ्या संबंधाचे पुरावेच तिला दाखवले आणि तिला यशसबरोबर असणारे संबंध तोडण्यास दबाव टाकू लागला. तिला घरातून बाहेर पडायला आणि कोणाबरोबर जास्त बोलायलाही त्याने तिच्यावर बंदी घातली. आता तिच्यासमोर पर्याय नव्हता. तिने यशसबरोबरचे संबंध तोडून टाकण्याचा निर्णय घेतला होता. तिने तसे त्याला सांगितलेही होते, परंतु यशसला तिच्याबरोबरचे संबंध तोडायचे नव्हते. त्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये तिला भोगण्याची इच्छा होती. तिच्या भरलेल्या देहाने त्याला नादच लावला होता. तिच्या मदमस्त जवानीचे सुख तो विसरू शकत नव्हता. त्यातच तिची कोणतीही जबाबदारी न घेता तिला भोगायला मिळत असल्याने तो तिला सोडायला तयारही नव्हता. तो तिला वारंवार फोन करून आणि मेसेज करून भेटायला बोलवत होता. ती त्याचा फोनही घेत नव्हती. अखेर गुरुवार दिनांक 5 जून 2025 रोजी यशसने तिला मेसेज केला, आपण भेटूया आणि पुढचा निर्णय घेऊया. तू मला शेवटची भेट आणि एकदा शरीरसुख दे असे सांगत होता.
त्याने खूपच आग्रह केल्यानंतर ती त्याला भेटायला तयार झाली, कारण तिच्या घरच्या लोकांना तिचे प्रेम प्रकरण समजलेले होते. ते तिच्यावर हे संबंध तोडण्यासाठी दबाव टाकत होते, तर तो तिच्यावर संबंध ठेवण्यासाठी दबाव टाकत असल्यामुळे एकदाच त्याला सगळे सांगून यातून सुटका करून घ्यावी असा विचार करून ती त्याला भेटायला जाण्यास तयार झाली. दिनांक 6 जून रोजी तिने आपल्या नवऱ्याला आणि घरच्यांना सांगितले की आपण 2-3 दिवसांच्यासाठी माहेरी जात आहोत. त्यामुळे तिच्या पतीने तिला संमती दिली. ती घरातून बाहेर पडली. ठरलेल्या ठिकाणी यशस कार घेऊन आला होता. त्याने तिला आपल्या कारमध्ये घेतले. ते दोघे पहाटेच्या सुमारास पुरण प्रज्ञा हाऊसिंग सोसायटी लेआउट येथील ओयो हॉटेलमध्ये आले. बहुधा यशसने त्या हॉटेलची रूम अगोदरच बुक करून ठेवलेली होती. त्या हॉटेलमध्ये ते दोघे 2 दिवस राहणार होते. या 2 दिवसात हॉटेलमधील रूममध्ये ते मनसोक्त शरीरसुख घेणार होते. त्यामुळे त्यांना कसली गडबड नव्हती. दिवसभर त्या दोघांनी हॉटेलमध्ये खाल्ले पिल्ले. दोघांनीही शरीरसुख घेतले. रात्री परत यशसने थोडी ड्रिंक घेतली. तो हरिणीच्या जवळ गेला. तिला आपल्या मिठीत घेऊन तिच्या रसदार ओठांचे दीर्घ चुंबन घेत तिचे एक एक वस्त्र उतरवले आणि तो स्वतःही नग्न झाला. तिच्या नग्न शरीरावर स्वार होत मन भरून आनंद घेतला. तो तृप्त होऊन तिच्या मिठीत पडून होता. तेव्हा तिने सांगितले की तिला यापुढे भेटता येणार नाही, तिला त्याच्याबरोबरचे संबंध तोडायचे आहेत. तिचे हे बोलणे ऐकून त्याला राग आला. तो तिला म्हणाला, मला तुझ्याशी संबंध ठेवायचे आहेत, तुझ्याशी लग्न करायचे आहे, हवे तर तू तुझ्या पतीला सोड. त्याचे हे बोलणे ऐकून तिला पटले नाही. तिने त्याला नकार दिला. त्यातून दोघांच्यामध्ये वाद सुरू झाला. दोघांचे भांडण इतके विकोपाला गेले की त्याने आपल्या बॅगेतील चाकू काढला आणि हरिणीच्या शरीरावर सपासप वार केले. त्याने तिच्या चेहऱ्यावर, डोक्यावर, हातावर, मानेवर आणि पोटात जवळपास 17 वार केले होते. या जीवघेण्या हल्ल्यामध्ये हरिणी ओरडतच रूममधील फरशीवर पडली. फरशीवर सगळीकडे रक्त झाले होते. ती फरशीवर रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडल्यानंतरही तो तिच्यावर वार करत राहिला. तिचे किंचाळणे थांबल्यावर तो भानावर आला. रात्रीचे 1:30 वाजलेले होते. त्याने आजूबाजूचा अंदाज घेतला. हॉटेलमधील कोणालाही शंका येणार नाही अशा पद्धतीने त्याने रूमचा दरवाजा लॉक केला. हॉटेल व्यवस्थापकाला मी जरा बाहेर जाऊन येतो, मॅडम आतमध्ये झोपलेले आहेत असे सांगून तो आपली कार घेऊन हॉटेलमधून बाहेर पडला. 2 दिवस झाले तरी तो परत आला नाही. तसेच रूममधून हरिणीही बाहेर आली नाही. तसेच सोमवार दिनांक 9 जून 2025 रोजी त्या रूममधून कुजलेला वास येऊ लागल्याने मॅनेजरने आणि दोघा वेटरने रूमचा डुप्लिकेट चावीने दरवाजा उघडला. त्यावेळी हरिणी रक्ताच्या थारोळ्यामध्ये फरशीवर पडलेली दिसली. फरशीवर आणि बेडवर रक्ताचे डाग पडलेले होते, तर बाजूलाच रक्ताने माखलेला चाकूही होता.
या घटनेची माहिती ओयो हॉटेल मॅनेजरने जवळच्या सुब्रमण्यमपुरा पोलिसांना दिली. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने ओयो हॉटेलची ती रूम गाठली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मयत महिलेची ओळख तिच्यासोबत असणाऱ्या आधार कार्ड आणि मोबाईल नंबरवरून पटवण्यात आली. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून ही माहिती मयत हरिणीचा पती दसगौडा HP यांना देऊन घटनास्थळी बोलावून घेतले. त्यांनी मयत महिला आपली पत्नी हरिणी असल्याचे पोलिसांना सांगितले. मयत महिलेची ओळख पटल्यावर पोलिसांनी मृतदेह KM हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदनासाठी पाठवून दिला. पोलीस या घटनेचा तपास करत असताना मयत हरिणी तिचा प्रियकर यशसबरोबर हॉटेलमध्ये आले असल्याचे पुढे आले. हॉटेलच्या CCTV फुटेजमध्ये दिनांक 6 जून 2025च्या पहाटे ते दोघे येताना तसेच दिनांक 7 जून 2025च्या मध्यरात्री यशस हा कार घेऊन जाताना दिसत होता. याचा अर्थ घटनास्थळावरून यशस पळून गेला असल्याने पोलिसांनी त्याच्या मोबाईल लोकेशनवरून शोध घेऊन त्याला ताब्यात घेतले. त्याला सुब्रमण्यमपुरा पोलीस स्टेशनला आणून हरिणीच्या हत्येविषयी विचारले असता त्याने गुन्हा कबूल केला. त्याने गुन्हा कबूल केल्याने या घटनेची फिर्याद मयत हरिणी हिचा पती दसगौडा HP याच्याकडून घेण्यात आली. त्याने दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी हरिणी वय वर्ष 36 हिच्या हत्येप्रकरणी तिचा प्रियकर यशस वय वर्ष 25 याच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 103(1) प्रमाणे गुन्हा दाखल केला. पोलिसांनी त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली कार आणि चाकू जप्त केला. या घटनेचा तपास सुब्रमण्यमपुरा पोलिसांनी आपल्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली केला.